अमेरिकेचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. आपल्या तीन दिवसांच्या अमेरिका दौऱ्यात पंतप्रधानांनी क्वाड शिखर परिषदेत सहभाग घेतला. हिंद प्रशांत क्षेत्राची सुरक्षा, शांतता आणि समृद्धीसह संपूर्ण मानवतेसाठी लोकशाही मूल्यांच्या आधारावर क्वाड देशांनी एकत्र काम करण्यावर पंतप्रधानांनी या परिषदेत भर दिला. न्यूयॉर्क इथं झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या भविष्यासाठीच्या शिखर परिषदेतही पंतप्रधानांनी आपले विचार मांडले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्यासह जपानचे पंतप्रधान फुमिओ किशिदा आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बनीज आणि नेपाळ तसंच पॅलेस्टाईनचे पंतप्रधान आणि शेवटच्या टप्प्यात युक्रेनचे पंतप्रधान व्लादिमीर झेलेन्स्की यांच्यासोबत या दौऱ्यात पंतप्रधान मोदी यांच्या चर्चा झाल्या. कॅन्सर मूनशॉट उपक्रमामध्ये पंतप्रधान मोदी यांनी सहभाग घेत भारताकडून कर्करोग प्रतिबंधासाठी साडेसात दशलक्ष डॉलर्सच्या मदतीसह चाळीस दशलक्ष लस मात्रांचं योगदान भारताकडून जाहीर केलं. अमेरिकेतील आघाडीच्या कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या गोलमेज परिषदेत उदयोन्मुख तंत्रज्ञान सहकार्याबाबत चर्चा करत पंतप्रधानांनी भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. भारत अमेरिकेदरम्यान ऐतिहासिक अशा सेमीकंडक्टर निर्माण प्रकल्पासंदर्भात करार करण्यात आला. अनेक अर्थांनी पंतप्रधानांचा अमेरिका दौरा महत्त्वाचा ठरला.